सो नमस्कार. कालच मी आपल्या होळी म्हणजे गावी होळी करून आलो. त्यानंतरला शिवजयंती होती आणि रायगडला असून सुद्धा मी नाही आलो, कारण की आपल्या मुंबईमध्ये संध्याकाळी एक काम होतं. ती मीटिंग करून त्यानंतरला दुसऱ्या दिवशी म्हणजे 17 तारखेला आता मी जातो आहे भिवंडीमधलं छत्रपती शिवाजी महाराजांचं सर्वात मोठं मंदिर आहे. ते मंदिर उद्घाटन झालं 15 तारखेला. तर आता आपण जातोय 17 तारखेला. आज लास्टचा दिवस असेल. तिथे आज पोवाडा असणार, त्यानंतरला खूप काय खेळसुद्धा आहेत. तर शूट करायला भेटलं तर आपण करूच, पण हा ब्लॉग तिथे गेल्यावरती कंटिन्यू असेल. सो जाताना मी अशा रोडनी जातोय, भर उन्हामध्ये जातोय. असे डोळे, त्यानंतरला पूर्ण तोंड उन्हाच्या ह्याच्याने भरून गेलंय, लाईक वाफारे येत आहेत. सो आता जस्ट पोचलो आणि भरपूर ऊन आहे आणि पार्किंगसाठी प्रॉपर एरिया केला इथे आणि तिथे मंदिर आहे आणि इथे सर्व आज सर्व नृत्य असतील किंवा इथे छोटंसं इव्हेंट असणार आहे.
आपल्या महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांचे कित्येक मंदिर आहेत. त्यापैकी हे एक मंदिर आहे भिवंडी मराडेपाडा येथे. आणि ह्या मंदिराचं उद्घाटन आताच गेल्या शिवजयंतीला झालं होतं. त्यानंतरला मी 17 तारखेला गेलो आणि हे 3 दिवसाचं इथे एक मोठा इव्हेंट होता. मंदिराची तटबंदी, मंदिराची रचना खूप सुंदर बनवलेली आहे. महाराजांबद्दल काही माहितीसुद्धा इथे तुम्हाला पाहायला मिळतील. त्यानंतरला महाराजांची इथे मूर्तीसुद्धा एकदम सुंदर बनवलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि खूप शिवभक्त आले होते इथे त्या दिवशी आणि बरीच गर्दी होती. माननीय श्री मुख्यमंत्री, माननीय श्री उपमुख्यमंत्री हे या मंदिरामध्ये आज भेट देण्यासाठी येणार होते, त्यामुळे बरीच गर्दी होती. मी दर्शन घेऊन त्वरित मंदिराच्या बाहेर आलो. बाहेर म्हणजे गाभाऱ्यात. गाभाऱ्यात आपल्याला पाहायला मिळतात शिवकालीन जे मावळ्यांनी वापरलेले आपले अंगवस्त्र असो किंवा भाले असो, त्यानंतरला आपल्या तलवारी असो, ढाल असो, हे सगळे इथे तुम्ही पाहू शकता, पाहायला मिळणार.
सो नमस्कार. आता माननीय उपमुख्यमंत्री येणार आहेत, मुख्यमंत्री येणार आहेत, त्यामुळे खूप गर्दी झाली इथे आणि आतमधून प्रॉपर पाया पडायला सुद्धा आपल्याला नाही भेटलं. फोटोज काढले आपण जितके काढता येऊ शकले होते. आणि बाकी इथला जो परिसर आहे ना खूप मस्त बनवला आहे आणि महाराजांचे जे जे पराक्रम आहेत आणि महाराजांनी जे जे आपल्यासाठी केलं ते इथे प्रॉपर दाखवलेलं आहे. त्यासोबतच लिहिलेलं सुद्धा इथे आहे. आणि खूप टाईम असेल तुमच्याकडे तर तुम्ही इथे येऊन आरामात बसून वाचू शकता, इतकं सुंदर केलेलं आहे. आणि
जर तुम्ही मंदिर पाहायला येत आहे ना, तर दोन गोष्टी तुम्हाला दिसणार आहेत. एक तर आपल्या महाराजांची मूर्ती असणार आहे, त्याच्यात तुम्ही दर्शन घेऊ शकता. आणि सेकंड म्हणजे इथे प्रदर्शनाला लावलेलं काही जुने आपले अवशेष, म्हणजे तलवार असो, ढाल असो, त्यानंतरला हातोडी असो, म्हणजे कुऱ्हाडे जेव्हा आपण वापरायचो ते त्या काळातले, असं इथे प्रदर्शनाला तुम्हाला पाहायला मिळणार आहे. हे मंदिराचं ग्राउंड फ्लोअर आहे. मंदिराच्या पहिल्या माळ्यावरती तुम्ही जर गेलात तटबंदीच्या ठिकाणी, तर तुम्हाला प्रॉपर मंदिराची रचना समजेल आणि तटबंदी पाहून असं वाटेल की त्याच काळात तुम्ही गेलात. त्यानंतरला मी लगेच दुसऱ्या दिवशी प्री वेडिंगसाठी रेडी झालो. म्हणजेच आपल्याला पहाटे 2 वाजता उठून प्री वेडिंगसाठी जायचं होतं पालघरला. आणि त्यासाठी आता बघा हा पुढचा ब्लॉग खूप धमाल आहे. आणि प्री वेडिंगमध्ये आपण किती मेहनत घेतो, त्यानंतरला कसा दिवस असतो फोटोग्राफर्स लोकांचा, हे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. पालघरला जाताना खूप सुंदर सुंदर असे लोकेशन्स आहेत, ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती पडतील.
तो यहाँ पे सब लोग सिंगल है और फिलहाल तो मनपसंद सॉन्ग चल रहा है.
सो शूटला आलो आहे, तुम्हाला माहितीच असेल. आपण इथे ड्रोन फ्लाय करणार आहोत आणि थोडासा छोटा छोटा लिटिल लिटिल ब्लॉग असणार आहे. आणि आपण गेल्या होळीमध्ये मी गावी गेलेलो, तो कंटिन्यू ब्लॉग हा मी दाखवतोय. सो बॅक टू बॅक काम आलं आहे, सो काम करावं लागेल. त्यासाठी एकदम ब्युटिफुल प्लेसवरती आहे आपण. यामध्ये आपण ड्रोन शॉट मी ॲड करीन, मी कुठे आलो आहे हे सगळं. प्री वेडिंग चालू आहे, त्यातले छोटे छोटे लिटिल लिटिल शॉट्स असतील, तेही तुम्हाला ॲड करून दाखवेन. सो प्री वेडिंगची लाईफ सर्वांना वाटते इझी आहे फोटोग्राफरची, की लाईक यायचं शूट करायचं. पण भाऊ डिफिकल्ट आहे की नाही प्री वेडिंगची आपलं लाईफ?
प्लेस खूप आवडला मला.
प्लेस तर एक नंबरच आहे आणि इथे जर तुम्ही व्हिजिट करायचा प्लॅन करताय तर करू शकता. मस्त मस्त एकदम लाईट कलरफुल आणि मॉर्निंगचा व्ह्यू आहे ना, बेस्ट आहे. सो सनरेज सनसेट पॉईंट ह्याला असं म्हटलं जातं आणि मस्त कलर केला आहे, नाईस. सो आता आपण टॉपला जाणार आहोत. टॉपला गेल्यावरती कपल्स पूर्ण सेटअप करणार आहेत ते सगळं, आणि त्यातलं आपण काय काय शूट करू हे तुम्हाला दिसेलच. पण मॉर्निंगला सकाळी लवकर उठलोय आणि ही सगळी धावपळ करत करत इथे आलोय. भाऊ <laughs> थकलास? 2 वाजता.
सो हा जो स्पॉट आहे तो विक्रमगड साईडला वाडाच्या इथे आहे. आणि हालत खराब झाले खाली, पूर्ण गावची फिलिंग येते, जसं आपल्या गावी आपण डोंगर चढतो तशी. आणि कायच बोलणार, टॉपला आहे मस्त डोंगर दिसत. वरची सिनरी एकदम भारी असेल असं मला वाटतंय, पण बघूयात. चांगलं केलं वरती पण. सोलार लाईट सुद्धा आहेत. सो टॉपला पोचलो आणि वरती एक असं सीन आहे, तुम्हाला दाखवतो. समोर ना आग लागली आहे, वनवा बोलतात. आणि त्याचा जो फ्लो बघा आगीचा, किती सुंदर वाटतंय ना, इतका भारी. त्यासोबतच डोंगर आहेत प्रॉपर. सो इथे आपला सेटअप असणार आहे मस्तपैकी. हा ब्लॉग प्री वेडिंगचा असेल, सो मजा येईल. या भर उन्हात ह्याच्या अंगात किती मस्ती आहे ते बघा. त्यानंतरलाच आपण प्री वेडिंगसाठी गेलो होतो पालघर साईडला आणि खूप सुंदर असा हा लोकेशन आहे. पावसामध्ये सुद्धा भारी वाटतं. सर्व रेडी सेटअप करून आम्ही स्टार्ट केलं आणि सेटअप करायला चालू झालो. त्यानंतरलाच भरपूर ऊन वाढत होता, म्हणजे आम्ही सकाळी 8:30 वाजता तिथे पोचलो, 9:30 वाजले होते. त्यानंतर फटाफट आम्ही ह्या लोकेशनमध्ये स्टार्ट केलं प्री वेडिंग शूट. त्यानंतरला परत सेकंड लोकेशनला जाताना सांगतो काय झालं.
जे कोणी प्री वेडिंग करणार आहे आणि करायचं आहे, हे सगळं तामझाम करावं लागतं. प्लेट्स घरात घेऊन यायचं, ते चिप्स खायला, पाण्याची बॉटल हे तर आहेच, कपडे तर वेगळेच आहेत. भरपूर काय तामझाम करून घ्यावं लागतं. प्लस हे बघा इथे काय चालू आहे. सो मी आहे ड्रोन पायलट आणि फोटोग्राफर, सिनेमॅटोग्राफर तिथे आहेत, उन्हात काम करतायत आणि मस्त आरामात झोपलोय. इथे आपला ड्रोन ठेवलाय, इथे स्पीकर वाजतोय. बावरा रे, मस्त झोपलोय. सो क्लायंटनी आणलेला डोरा केक खातोय आम्ही. भरपूर भूक लागली आहे आणि ऊन तर आहेच भावाना, वैताग आलाय. पाण्याची बॉटल सुद्धा संपलेत आणि तरी ह्यांचा काय फोटो आटपत नाही भाई, आटपत नाही खरं. प्री वेडिंग मी तर माझ्या आयुष्यात कधी माझ्या लग्नाला प्री वेडिंग नाही करणार. प्री वेडिंग मी तर माझ्या आयुष्यात कधी माझ्या लग्नाला प्री वेडिंग नाही करणार. काय अरे डोळ्यातून पाणी येतंय, इतकं ऊन कडकडीत.
कधीच नाही.
हा बघ सावलीत आम्ही बसलोय एक झाडाच्या आधाराने, झाड आहे म्हणून. आणि इथे लोक येतात पर्यटक, तर थोडा कचरा गेलेला आहे, सो ते सुद्धा आपण थोडं क्लीन करून निघू इथून. आणि ऊन, भरपूर ऊन आहे. सो आता डोरा खातोय क्लायंटने आणलेला.
खातो आणि नंतरला बोलला.
सो विषय असा चालू आहे, मी माझा हा 1.5 लाखाचा कॅमेरा घेऊन यांची फोटोग्राफी करणार आहे प्री वेडिंग. प्रॉब्लेम असा आहे की इथे सगळं जेवण बिवण सगळं रेडी आहे आणि कपल्स तिथे आहे, बट कोण खायलाच नाही. म्हणून कसं असतं, मस्त राजासारखं बसून खायला लागेल आता आपण. पंखा बिंखा जरा बंद झाला.
बोलतात ना, खायला कधी लाजू नका, तेच झालं आज इथे. म्हणजे भर उन्हामध्ये भरपूर भूक लागली होती, पाण्याच्या बॉटली संपल्या होत्या आणि इथे मग मी खायला लाजणारच नाही आणि हे स्टार्ट केलं खायला. कपल्स दुसऱ्या साईडला गेले होते प्री वेडिंग शूटसाठी आणि त्यानंतरला मी इथे फोटोज काढले 4-5, तुम्ही माझ्या इंस्टाग्रामला सुद्धा पाहू शकता. त्यानंतरला त्यांच्यासोबत केलेली मस्ती पहा कपलसोबत.
मैडम सर आपका ऑर्डर आया है, मैं नीचे होटल से अभी लेके आया हूँ, आप क्या खाओगे?
ये ज़ेप्टो पे 10 मिनट बोल के तुम इतना लेट आते हो.
सीरियसली मैं अभी खा लूँ?
एक घंटा ज़ेप्टो का यहाँ पे आने तक एक घंटे, क्या खाओगे आप?
सीरियसली अभी मैं खाने लगूंगी अभी 10।
सो आपको कैसे लग रहा है आपका pre wedding experience?
Enjoying. I think इसका टेम्परेचर ज्यादा हो गया है इससे.
चलो कोई नहीं खा रहा है तो
हे मी खाणार ते कोणी नाही, मी आहे द्राक्षवाला.
अच्छा आहेच काय? सबसे पहला टास्क है नीचे उतरना.
होल्ड करो गाइस, सेम टेम्परेचर.
या भर उन्हात प्री वेडिंग करायला आलेत, काय समजवू मी लोकांना, काय समजवणार? हा अरे बरं वाटलं जरा 2-3 मिनिटासाठी. Thank you भाई, thank you.
त्यांना काहीच समजत नाहीये, प्रेमवाडे झालेत म्हणून लग्न करतायत बाबा.
<laughs> पॉइंट आहे. काहीच समजत नाही. अरे देवा. सो आताच नॉर्मली हलकं फुलकं जेवलो आणि आम्ही आलो आहे कुठल्या बीचवरती आलोय?
BBC.
BBC beach.
सारा सामान.
अरे जेवणाचं नाही, बीच बोलतोय, हे बीच.
अच्छा, बीचचं माहिती.
बीचचं नाव काय?
शिरगाव.
शिरगाव.
शिरगाव बीच.
शिरगावला आलोय.
शिरगाव बीचला आलोय आपण.
यस, शिरगाव बीचला आलोय आणि इथे आपल्या तीन तीन वेगवेगळ्या क्लोथ्सवरती गेटअपवरती आपण शूट करणार आहोत.
इन्व्हर्टर निकालना है, चार्ज लगाएगा.
सो तेही तुम्हाला दाखवीन. आजचा दिवस मस्त एकदम मजेत आणि एकदम धमालमध्ये जाणार आहे. सो आता शिरगाव बीचचं थोडेसे एक लुक पहा. नमस्कार सर्वांना, तुम्हाला माहिती आहे की आपण आलेलो की प्री वेडिंग शूट करायला, पण आमचा सीन असा झालाय, आमच्या तिथे प्री वेडिंग चालू होता आणि या दादाची गाडी इथे अडकली आहे.
एवढी गाडीने बेंच वैतागावला, कंबर बिंबर एक केला.
त्या
काय बार खेळायलाच जायचे ना मग.
म्हणून सांगतो सर्वांना की भाई तुम्ही जर गाडी बीचवरती आणताय तर पुढे नका आणू. आमचा सेम सीन हा अलिबागला झालेला. भावा मी काय बोलतोय, थांब, तू हात आरामात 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 आरामात, तू हात आरामात घे.
आराम आता हळू रे.
सो आता सनसेटवाला शूट करायला आलोय आम्ही आणि हा आपला सेटअप असणार आहे. इथे मिरर लावलेत, कपल्स तिथून येतात वॉक करून आणि तोपर्यंत ही मला दगड अशी भेटली. सो मी काय करणार आहे माहिती आहे, हे दोन दगड मला आवडले, हे मी जाऊन माझ्या फिश टँकमध्ये ठेवणार हे दोन दगड. सो हे फिश टँकमध्ये ठेवणार.
जे तिथे आहे विराज तिथे, आणि ते मिरर आहे, मिररवरून त्यानंतर हे व्हिडिओमध्ये हे लोक दिसणार.
थोडा walk toward the sea.
So आमच्या प्री वेडिंगच्या आम्ही लास्ट टप्प्याला पोहोचलोय, म्हणजेच पिझ्झा सेट करतोय. आणि हा सेट झाल्यानंतर हा एक आमचा सेट उभा होणार आहे. आणि सेट उभा करणारा भाई
हा पण उभा होणार आहे. <laughs> आमचा नीच पोरगा.
नीच पोरगा.
My dear.
so बोलतात ना, लास्ट जो असतो सेटअप तो खरा सुख असतो, कारण की घरी जायचं आपल्याला असतं. तर ह्याच्यावर चेहऱ्यावरती लगेच दिसतंय, ह्याच्या पण चेहऱ्यावरती लगेच दिसतंय.
जेवून
तुझ्या चेहऱ्यावर काय नाही दिसत आहे, तू एकदम थकली.
12:30.
12:30 झाले, थोडं टाइमपास.
ह्यांचं हे प्रेफरन्स होता गाण्याचा. आता हे नाचणार याच्यावर.
एक स्टेप झाली पाहिजे.
ऍक्च्युली माझ्या भावाचं ब्रेकअप झालंय म्हणून मला लय वाईट वाटते. काय बोलला, काय बोलला? हा भावाचा ब्रेकअप झाला.
भावा तुझा ब्रेकअप झालाय.
नाही रे ब्रो, कोणी सांगितलं?
<laughs>
It's April, it's.